नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. मतदान कर्मचाऱ्यांना कार्यशाळेद्वारे प्रशिक्षण. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने मनुष्यबळ प्रशिक्षण कार्यक्रमात आज मतदान केंद्राध्यक्ष व इतर अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण घेण्यात आले. अकोला येथील प्रमिलाताई ओक हॉल सभागृहात कार्यशाळा झाली. त्यात उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे यांनी मार्गदर्शन केले. मतदान पथकांनी करावयाची कार्य, मतदान केंद्राध्यक्षाची भूमिका, ई व्ही एम तसेच व्ही व्ही पॅट आदी यंत्रणा आदींबाबत सविस्तर माहिती त्यांनी दिली. निवडणुकीची प्रत्येक जबाबदारी समजून व दक्षतापूर्वक पार पाडावी, राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या आदेश व सूचनांचे तंतोतंत पालन करावे असे निर्देश डॉक्टर जावळे यांनी दिले. निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे पार पाडावी यासाठी प्रात्यक्षिक सादरीकरणाद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.